सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ज्या व्यथा असतात, शेतामध्ये राहण्याची परिस्थिती किंवा इथं आपण जरी फार्म हाऊस केलं तरी शेतीला जास्त प्राधान्य दिलेलं आहे आणि राहण्याला आपण कमी दिले. अशा पत्र्याच्या रूममध्येच आम्ही या ठिकाणी राहण्याचं पसंती पहिल्यांदा दिली, कारण शेती डेव्हलप झाली पाहिजे. आपण गावाकडं जिथं राहतो तिथं चांगल्या लेवलवर मुलांना जरी राहण्याची व्यवस्था असेल तरी आजही फार्म हाऊसवर अशा पद्धतीने इथं राहायला लागते. ऊन, वारा, पावसाचं संकट हे सगळं फार्म हाऊसवर पाहिलं जाते आणि म्हणून हा सगळा आनंद, शेताचा आनंद, शेतकऱ्याचा आनंदसुद्धा आणि त्याचे दुःखसुद्धा वेचण्यासाठी आम्ही फार्म हाऊसवर नक्कीच येत असतो आणि शेतकऱ्याची व्यथा आजमावत असतो. लक्ष्मी शेती फार्म इंदापूर आज या ठिकाणी आमच्या घरच्या शेतीमध्ये आज राऊंड मारत असताना आपली शेती ही कशा पद्धतीने चालली ही सुद्धा मी शेतकरी बांधवांना दाखवू इच्छितो की खरं तर आमची एकत्रित फॅमिली आहे आणि एकत्रित फॅमिलीमध्ये आम्ही चौघे भाऊ आणि आमची मुलं ही सगळी आजही शेती करतायत आणि मी सुद्धा स्वतः शेतामध्ये मध्ये आधी आठवडा 2 आठवड्यांनी येत असतो. परंतु जे शेती करतायत मुलं तीच आमच्या व्यवसायामध्ये पण डाळिंबाच्या असतील, पालेभाजीच्या असतील काम करतात. मग दिवसभर शेतामध्ये काम करायचं आणि सकाळी दुकानावरती लक्ष द्यायचं. तर आमचे थोरले बंधू K. D. Choudhary, जे आपले ज्यांच्या नावाने फर्म आहे, आमचे थोरले बंधू दादा यांचे 2 नंबर चिरंजीव आहेत. आता हे टोमॅटोची शेती पाहत आहेत आणि आमचे दुसरे बंधू आप्पा आहेत, त्यांचे चिरंजीव योगेश आणि दुसरे चिरंजीव मंगेश, ही दोन्ही मुलं डाळिंबाच्या क्षेत्रात काम करतायत. योगेश आता इंदापूरची जबाबदारी सांभाळतोय, मंगेश शेठ आमचे Nashik ची जबाबदारी सांभाळतायत आणि संदेश शेठ हे दोन्ही इंदापूर दुकानाची आणि इथली जबाबदारी सांभाळत असताना पुण्याची जबाबदारी आमची भाची सांभाळतात. ही घरातलीच फॅमिली आहे, परंतु शेती करताना शेतकऱ्यांची दुःख हे आम्हाला कळतात आणि बांधावरती आपण गेल्यानंतर दुसऱ्याच्याही बांधावर जातोय, तिथली परिस्थिती समजून घेतोय. पण माल पिकवता येतोय, मार्केटिंग करताना ज्या सगळ्यांना अडचणी येतात तशा आम्हाला पण अडचणी येतात. मग ह्या अडचणीवर मात करण्यासाठी आम्ही सुद्धा खूप प्रयत्न करत असतो. आज आमच्या शेतामध्ये टोमॅटो आहे, पेरू आहे, झेंडू आहे किंवा आता याच्यामध्ये आंब्याची लागवड केलेली आहे. आता डाळिंबाची लागवड आम्ही 5 एकर करतोय. आमचा 40 एकर डाळिंबाचाही पूर्वीचा अनुभव, पण तेल्यामुळं इंदापूर तालुक्यातल्या बऱ्याचशा बागा नष्ट झाल्या आणि आता आपण नवीन नवीन पिकाकडे वळत असताना पपई असेल किंवा सर्वच पिकं करतोय, पण आता टोमॅटोची आपली जी लागवड आहे किती एकराची ही साधारण?
साधारण आतापर्यंत आपली 22 एकराची लागवड झालेली आहे. अजून आपण 8 एकराची लागवड करणार आहोत.
आता शेतकरी म्हणून शेती करताना तुम्हाला काय अडचणीला सामोरं जावं लागतं की जेणेकरून आपण ही लोकांची दुःख पाहतोय ना, आपली दुःख काय आहेत आपल्या शेती करताना?
आता सध्या म्हणजे पाऊस कंटिन्यू चालू आहे, तर स्प्रेइंगचंच काम कंटिन्यू चालू आहे. तर काय काय वेळेस ट्रॅक्टर चालत नाहीत, ते आपले ब्लोअर सिस्टम आहे, तर काय काय वेळेस ट्रॅक्टर चालत नाही, त्यामुळे आपण पेट्रोल पंपाने सुद्धा फवारणी करतोय आता सध्या.
म्हणजे ट्रॅक्टर आत नाही गेला तर आपल्याला पाठीवरच्या पंपाने सुद्धा औषध मारलं.
पंपाने स्प्रे करावं लागतं.
जवळजवळ 22 ते 25 एकर लागवड आता आमची झालेली आहे ना, अजूनही काय लागवड लागते, अजूनही 5-10 एकर आम्ही 30-35 एकर टोमॅटोच आपण करतोय.
चालू.
साधारणतः हे सगळं क्षेत्र आमचं 150-200 एकर क्षेत्र असल्यामुळं वेगवेगळे व्हरायटी आपण इथं करू शकतो. पेरू, आंबा, द्राक्ष, द्राक्षाची पण शेती आहे आपली. द्राक्षाचाही काही आता छाटणीला प्लॉट आलेले आहेत. तर आता तुम्ही शेतात काम करतात आणि दुकानावरती पण आपण ज्यावेळेस शेतकऱ्यांकडे पाहताय त्यावेळेस तुम्हाला काय भावना होतात आपल्या शेतकऱ्यांच्या प्रती?
आता खरं म्हणजे शेतकरी किती काबाड कष्ट करतोय हे स्वतः राबल्याशिवाय कळत नाही. आता आम्ही 22 एकर टोमॅटो लावले, पण ज्यावेळेस स्प्रे होत नाही, काय होत नाही, त्यावेळेस शेतकरी म्हणजे ह्याच्यामध्ये ह्या क्लायमेटमध्ये कसं फवारणी करत असेल हे ह्याचा म्हणजे प्रत्यक्ष आम्हाला अनुभव येतोय.
आपण हवाल दिलो होतो निसर्गाच्या पुढं की आज ट्रॅक्टर शिरत नाही आणि ट्रॅक्टर गाडला पण जातोय, त्यावेळेस पाठीवरच्या पंपाने लगेच आमची टीम दुसरी तयार होते आणि मजुरावरची शेती होत असताना मजूर आपल्याला त्यावेळेस उपलब्ध होणे न होणे, निसर्ग साथ देणे न देणे, हे सगळे आम्ही अनुभव पाहतोय. मी ह्यासाठीच आजची व्हिडिओ बनवतोय की पहिल्यांदा आम्ही आडते शेतकरी आहोत आणि नंतर आडत्या किंवा आज वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यात काम करतोय, पण खरी तळमळ शेतकऱ्याच्या बांधावरती जरी गेलो आपण तरी स्वतः राबताना तळमळ करते, कारण एवढं सोन्यासारखं फळं येतात, बाजारात गेल्यानंतर मंदी असती, ती जी असते त्याला सामोरं जावं लागतं आणि त्यातनं खरी उद्याची दुःख ही आपल्याला जाणवतात की आपण माल आणतोय पण बाजारपेठेचा भरोसा नाही आहे, कधी कुठून अचानक कोणत्या राज्यातनं माल यायला चालू होतो आणि मंदी होते. तर हे सगळे अनुभव पाहता आता यांची शिक्षणं पण आम्ही भरपूर केलेली आहेत. आपलं शिक्षण किती झालेलं आहे
माझं बीटेक फूड टेक्नॉलॉजी झालं.
आणि आपलं शिक्षण किती झालं म्हटले योगेश शेठ?
माझं BSc agri झालेलं आहे.
हां, आणि आता यांची मुलाखत मी दुसऱ्या प्लॉटवर गेल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे, कारण हा एक प्लॉट आहे आमचा किती एकराचा आहे?
4 एकराचं.
4 एकर.
हा 4 एकराचा प्लॉट आहे आणि बाकीचे दुसरे प्लॉट दाखवू आणि आमची शेती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू, कारण आम्ही तुमच्या बांधावरती येऊन दुसऱ्यांना प्रत्येकाला दाखवतो एक दुसऱ्याला, पण आमची पण शेती तुम्हाला दाखवतो. चला कुठल्या प्लॉटवर जाऊया. इथेही द्राक्षाची शेती.
हे क्षेत्र आहे, पण ह्या क्षेत्रामध्ये द्राक्ष लावली होती, पण द्राक्षाची शेती आता परवडणार अशी झालेली आहे. 2 वर्ष त्याच्यातनं उत्पन्न निघत नाही, म्हणून आम्ही आंतरपिकं ही दुसरीच पिकं घ्यायला लागलो. पण इथं आता डाळिंब आपण लावणार आहे आणि इथं आम्ही जी व्हरायटी ही केलेली आहे, सध्या तर आम्ही शरद किंगलाच प्राधान्य देतोय आता त्याच्या मालाच्या क्वालिटीप्रमाणे, टिश्यू कल्चरला. परंतु मी स्वतः पाहिलेली आहे, तुम्ही जर बाग पाहिली, जाग्यावर पाहिली तर शरद किंगला द्या. अजून मी दुसऱ्याला सांगणार नाही, पण मी स्वतः शरद किंगच लावणार आहे. आता बकरी बसवायचं आम्ही इथं काम या प्लॉटला चालू केलेलं आहे. जवळजवळ 60-70 एकर द्राक्षे आम्ही केलेली होती. 60-70 एकर द्राक्षे करत असताना द्राक्षाची एवढी भयान परिस्थिती झालेली आहे की त्या पिकातनं पैसे बनत नाही अशी परिस्थिती आहे. हवामानाचा अंदाज आला, पाऊस पडणार आहे की व्यापारी आपले रेट पाडतो, असे 2 वर्ष द्राक्षाचे होत आहेत. म्हणून आम्ही जवळजवळ 40 एकर द्राक्ष कमी करून आता 30 एकरच ठेवली आहेत. आता ह्या द्राक्षाला तर आता बोर्ड मारल्यामुळे वर करपलेली आहेत पानं, पण द्राक्षाची शेती परवडत नाही म्हणून आता द्राक्षामध्येच आता डाळिंब त्या ह्याच्यावरती लावावं. किंवा आता ह्या ठिकाणी आपण टोमॅटो जवळजवळ हा 10-15 एकरचा हा प्लॉट आहे. तर अशा ह्याच्यामध्ये काम करत असताना आता शेतकऱ्याला खरं तर दुय्यम काहीतरी आधार असला पाहिजे, म्हणून हा बिझनेस आणि शेती या दोन्ही गोष्टी जर असेल तरच आपली शेती टिकू शकते. आता योगेश शेठ ही खरं तर BSc agri झालेला मुलगा आहे, पण त्याची पण आता मानसिकता ज्यावेळेस पैसे होत नाहीत किंवा संकटाला सामोरं जावं लागतं निसर्गाच्या, आपण किती औषधं मारतो ते तण येते, मजूर भेटत नाही आणि मग ह्याला परत खर्च होतोय, अशी सगळी परिस्थिती ही तुमची आमची सारखीच आहे. पण आता हा टोमॅटोचा प्लॉट केला आहे, हा शेवट बाजारात किती सापडेल, काय होईल, तो पुढचा निसर्गाचा भाग आहे किंवा आपल्या बाजारपेठेचा भाग आहे. तर आता तू शेती करत होता, आता तू बिझनेसमध्ये काम करतोय, तर तुझे काय अनुभव आहेत शेतकऱ्यांच्या प्रती किंवा व्यापाराच्या प्रती?
आता मी सुरुवातीपासून मला सांगायला आवडेल की मी 2013 मी शेतीमध्ये आलो.
हो,
शेतीमध्ये येत असताना या आपल्या फार्म हाऊसची त्यावेळेस डेव्हलपिंगचं चालू होतं संपूर्ण प्रमाणात. म्हणजे आपण जे काही जमीन घेतली त्याच्यामध्ये डेव्हलपिंगपासून सुरुवात होती त्या ठिकाणी. त्यावेळेस मी आल्याच्यानंतर पूर्णपणे सगळं काम हे माझ्यासाठी जरी मी अभ्यास त्याच्यामध्ये घेतला असेल तरी पण प्रॅक्टिकल नॉलेज हे मला कमी होतं. आणि ते इथं आल्याच्यानंतर मला त्या गोष्टी एक पहिल्यापासून या सगळ्या इथं अनुभवायला बघायला मिळाल्या आणि त्यातनं भरपूर काही शिकता आलं, डेव्हलप करावं लागलं.
या जमिनी आपल्या डेव्हलप करावं लागल्या पूर्ण. ह्या पूर्ण ओबडधोबड जमिनी होत्या, हे पूर्ण माळरान होतं, डोंगर माळरान होतं, आणि जवळजवळ
डोंगर माळरान होतं, हे सगळं पोखरून मशीन वगैरे लावून ट्रॅक्टर सगळ्या काही गोष्टी लेवलिंग करून पूर्ण ड्रीप इरिगेशन असेल, सगळं स्ट्रक्चर असेल, पिकांची निवड असेल, जमिनीचे सगळ्या काही रस्ते, हे सगळं स्ट्रक्चर पूर्ण बेसिक आणि त्याच्यामध्ये पाईपलाईनीचं चालू करण्यासाठी DP आणि त्यानंतर सगळ्या परवानग्या काढणं असं म्हणजे पूर्ण सगळं त्या ह्याच्यामध्ये होता. आणि त्याच्यामध्ये मला फायदा असा झाला की पूर्ण बेसिक सगळं मला शिकता आलं. 2013मध्ये आल्याच्यानंतर आम्ही प्रामुख्याने जी दोन पिकं आम्ही निवडली, यामध्ये डाळिंब एक होता आणि द्राक्ष एक होती. आणि ह्या पिकांना मालावरती येण्यासाठी एक 40-45 एकर डाळिंब होतं आणि स्टँडर्ड पेसिंग असल्यामुळे 10 साधारणतः 12-15 हजार झाडं ही होती.
जवळ 40 एकर डाळिंब होतं, 40
आणि त्यानंतर एक सुरुवातीच्या टप्प्यामध्ये एक 30 एकर द्राक्ष होती. आणि त्याच्यामध्ये त्या पिकांना साधारणतः 1-1.5 वर्ष कालावधी असल्यामुळं बाकीचा सगळा हे सगळा खर्च ला हातभार लावण्यासाठी शेतीतूनच काहीतरी उत्पादन मिळावं ह्याच्यामुळं आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये तरकारी पिकं ही भरपूर प्रमाणात केली. त्याच्यामध्ये मी प्रामुख्यानं टोमॅटोचे पिकं केली, त्यानंतर कोबी असेल, फ्लावर असेल, मिरची असतील, त्यानंतर दोडके असतील, कारले असतील, त्याच्यानंतर अशी सर्वच म्हणजे प्रकारची Kalingad, खरबूज असेल, हे चांगल्या मोठ्या प्रमाणावरती आम्ही घेतलं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी फुलाचं पण आम्ही साधारणतः झेंडूची फुलं सर्व प्रकारच्या व्हरायटी.
20-20 25-25 एकर हे सगळे प्लॉटिंग आपण अनुभवले, 25-25 एकराचे.
हो बरोबर. त्याच्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये नवीन नवीन सगळे अनुभव घेत असताना चांगली आपल्या म्हणजे पूर्ण आपला मार्केटिंगच्या क्षेत्रामुळं संपूर्ण चांगल्या चांगल्या शेतकऱ्यांबरोबर, कृषीभूषण निष्ठ शेतकऱ्यांबरोबर आपले संबंध असल्यामुळं आपण त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्यांचा अनुभव हा इथं घेऊन चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेतलं. नंतरच्या टप्प्यामध्ये आपण पुढच्या ह्याच्यामध्ये द्राक्षाच्या पहिल्या दुसऱ्या पिकालाच आपण नानासाहेब पर्पल ही व्हरायटी महिंद्रासारख्या सोबरो ब्रँडबरोबर त्यांना आपण ती एक चांगल्या एक्सपोर्ट लेवलची चांगलं गुणवत्ता तयार करून त्यांना एक एकशे मला वाटतं 125 रुपये किलो या दराने आपल्याला त्या ठिकाणी ते रेट मिळाला होता. त्यानंतर आपण द्राक्षामध्ये चांगला प्रॉफिट आपल्याला मिळाला. त्याच्यानंतर त्याच उत्पन्नातनं आलेलं सर्व सर्व काही उत्पन्न आलं, त्या उत्पन्नच आपण परत शेतीत डेव्हलपिंगसाठी किंवा नवीन लँड पर्चेसिंग करण्यासाठी परत त्यातच आपण तो पैसा गुंतवला. आणि त्याच पद्धतीने पुढं पुढं चालत राहिल्यानंतर साधारणतः एक 70 एकरामध्ये आपण द्राक्ष लागवडीपर्यंत आपण त्या पिकापर्यंत चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेण्याच्या आणि मॅनेजमेंट करण्याच्या लेवलवरती आपण त्या ठिकाणी गेलो असताना चांगलं उत्पादन आपल्याला आलं. त्यानंतर परत आपण साधारणतः <clears throat> खर्च मोठ्या प्रमाणात होता. स्टेजिंग असेल, तार असेल, सर्वच गोष्टी आहेत, रोपं आहेत, काठ्या असतील, सर्व औषधाचा खर्च असेल, डिझेल, ट्रॅक्टर, सर्व मजूर असेल, या सगळ्या काही गोष्टींचा मेंटेनन्स करत असताना एक वर्ष हे पूर्ण नव्हतं की त्यातनं ते उत्पादन 1-2 वर्ष आल्याच्यानंतर ते पूर्ण आपला आउटपुट जरी त्या पिकाने त्याचा दिलेला असेल तरी पण ते जे आपल्याला अपेक्षित उत्पादन किंवा सगळ्या खर्चाचं जे बजेट आपलं ते पूर्ण झालेलं नव्हतं. परंतु 2017ला ज्यावेळेस कोरोनाच्या पिरियडमध्ये साधारणतः 170 टन ही द्राक्ष एक्सपोर्ट लेवलची आपण या ठिकाणी चांगली उत्पादन आणलं. परंतु त्या ठिकाणी सर्वच ही कंडिशन ही क्रिटिकल कंडिशन तयार झालेली असताना संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये ही द्राक्षे आम्हाला अतिशय म्हणजे तुटपुंजे भावात देत असताना त्या ठिकाणी काय अतिशय पिळवटून जात होतं की आपण या ठिकाणी तर डोळ्यात तेल घालून प्रत्येक मातीचा, प्रत्येक झाडाचा, प्रत्येक पानाचा, प्रत्येक घडाचा निरीक्षण करून त्याच्यामध्ये रक्त ओतून रात्रंदिवस काम करत असताना आपल्याला त्याच्यामध्ये मजुराची समस्या आहे, पावसाच्या अडचणी आहेत, वातावरण बदल आहेत, वाढलेले औषधाचे खताचे रेट आहेत, या सगळ्या समस्यांना तोंड देऊन असताना पाण्याच्या अडचणी आहेत, लाईटीच्या अडचणी आहेत, मोटरांच्या अडचणी आहेत, सर्वच अडचणींना एक भिडून ताकद देऊन पूर्णपणे आपण त्या ठिकाणी चांगलं काम करून आपल्याला काळ्याने चांगली साथ देत असताना पुढं अशीच परिस्थिती आली. त्यानंतर थोडंसं मन थोडंसं खचलं गेलं. त्यानंतर 4-5 महिने परत थोडंसं डिप्रेशनचा कालावधी आला. हे मग नंतर मग परत उभारी घरातून मिळाली आणि त्याच्यामध्ये परत आम्ही मग सातत्याने पुढं काम करत राहिलो आणि तरी जास्त प्रमाणात आम्हाला तरकारीनीच साथ दिली. टोमॅटोसारखे, मिरचीसारखं पीक असेल किंवा फुलासारखे पीक असेल, 10-15 एकर फुलं होती. यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी सर्वात जास्त फुलाचा सर्वात किंवा प्रत्येकच पिकाचा या पुणे जिल्ह्यामध्ये असेल किंवा आपण ह्याच्यामध्ये म्हणूया पुणे जिल्ह्यामध्ये इंदापूर तालुका असेल, या आजूबाजूचे जेवढी जी काही जास्त प्रमाणात उत्पादन घेतात तरकारी पिकाची, त्या सगळ्यात जास्त आपलेच आपण शेतकरी होतो जास्त लागवडीखाली तरकारीचा. आणि त्याच्यामध्ये उच्चांकी दर म्हणजे फुलामध्ये आपण साधारणतः 15-20 एकरामध्ये 30 ते 32 लाख रुपये आपण त्या ठिकाणी आता उत्पादन भेटलं. त्याच्यानंतर टोमॅटोमध्ये सुद्धा आपल्याला जागेवरती एक वेळ 37, 38, 40, 45 त्या रेटमध्ये टोमॅटोचे रेट भेटत असताना त्या ठिकाणी एकरी आम्ही जवळपास 35 ते 40 टन एकरी आम्ही उत्पादन काढलं. परंतु या सगळ्या गोष्टी होत्या, कुठेतरी परत डिप्रेशनचा एक काळाला सामोरं जावं लागलं, अत्यंत अडचणी आल्या, त्यामध्ये परत पुढे उभारी घेत आम्ही गेलो. आणि ह्याच्यातनं
लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये
लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये बाकी ह्याच्यातनं एक हे करत असताना सुद्धा आम्हाला लहानपणापासूनच हे सगळं आम्हाला एक व्यापारी क्षेत्रामध्ये सर्वच मंडळी घरची जी प्रमुख मंडळी आहेत ही सर्व आम्ही खरं तर सर्वच आपण जण जे आहेत आपण कुणबी आहोत, हाडाचे शेतकरी आहोत. आणि याच्यामध्ये पुढं भविष्यात त्यांची आमच्याबद्दलची स्वप्न जी आहेत की एक चांगल्या पद्धतीचा एक न्याय देण्यासाठी आपण काम करत असताना जे उद्दिष्ट ठेवत असताना K. D. Choudhary उद्योग समूहाला एक चांगले पुढच्या पिढीला चांगले संस्कार घडावेत, चांगलं दिशा मिळावी आणि ताकद देऊन त्यांच्यामध्ये चांगले संस्कार रुजवून त्याच्यामध्ये त्यांना चांगली दिशा देत असताना, चांगलं संस्कार करत असताना एक चांगलं मार्गदर्शन ही वेळोवेळी आम्हाला बापू असतील, दादा असतील, बापूंनी, दादांनी, त्यानंतर आप्पा असतील, माझे वडील असतील, चुलते संपत शेठ असतील, यांनी अतिशय स्वतःही एक गरीब परिस्थितीतनं 1 एकर शेती असतानाचा तो कालावधी दुसऱ्याच्या इथं मोलमजुरी करून स्वतःचे आईवडील करत असताना इथं अत्यंत हा खडतर प्रवास आहे खरं तर, तो वेळ कमी पडेल तुम्हाला सांगण्यासाठी.
आमचे थोरले
एकंदर अतिशय अशा पद्धतीने स्वतः पण त्यातनं ते सगळं अर्क घेत असताना, ते चांगल्या लेवलवरती जात असताना जमिनीवरती पाय ठेवून कसं पुढं चालायचं आणि स्वतः तुम्ही मार्केटिंगमध्ये जात असताना माल विकायच्या टायमिंगला तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी ह्या माहीत असल्या पाहिजेत. त्यासाठी प्रत्येक घटकाला, घरातली सुना असतील, मुली असतील, मुलं असतील, या सर्वांनाच घेऊन प्रत्येक म्हणजे स्वतःला आवड असताना एवढं मोठ्या सगळ्या सगळ्या राज्यामध्ये, देशामध्ये, सगळ्या चांगल्या चांगल्या ठिकाणी हे सगळं संपर्क असताना सुद्धा स्वतः येतात, आम्हाला वेळोवेळी ताकद देतात. आणि ह्या अडचणी खरं तर ह्या आम्हाला खरं तर ह्या कोरोनाचा काळ असेल किंवा ज्या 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 अडचणी म्हणून आम्हाला जे प्रत्येक कामामध्ये शेती करत असताना आल्या त्या अडचणी, खरं त्या अडचणींना मी धन्यवाद देईल, कारण की त्या अडचणींमुळं खरं तर एक खंबीर मन किंवा तेवढे विचार आणि तेवढं सामर्थ्य हे शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आत्ता आम्हाला त्याचा उपयोग या मार्केटमध्ये काम करत असताना होत असतो. आणि वेळोवेळी प्रत्येक ज्यावेळेस शेतकरी पुढे येतो आणि त्याची जी काही बॉडी लँग्वेज असते किंवा सगळं ते जे माल घेत असताना त्याच्या व्यथा, कारण की स्वतः आम्ही स्वतः सर्व कुटुंबाने असेल किंवा आम्ही स्वतः असेल सगळं भोगत असल्यामुळं, भोगलेले असल्यामुळं किंवा त्यातनं जी काही गोष्टी आहेत त्या शिकायला मिळाल्या असल्यामुळे ते आम्हाला समोर जे प्रत्येक कोणते प्रकारचा माल घेऊन आलेला शेतकरी असेल त्याच्या व्यथा आम्हाला त्याच्या बॉडी लँग्वेज असेल किंवा त्याच्या पूर्ण हालचालीमधनं किंवा त्या पिकाची अवस्था, त्या माल आल्याच्या पुढं आल्याच्या नंतर त्यावरती कुठल्या प्रकारचा रोग असेल त्याच्यामध्ये त्याला कोणत्या किती प्रकारे त्याला संघर्ष करावा लागतो किंवा कोणते कोणते औषध लागतात, त्याला किती रेट आज आपल्याला त्या ठिकाणी औषधांना आहेत आणि त्याला खर्च किती प्रमाणात एकरी होत असेल, तर अशा पद्धतीत सगळं त्याच्यामध्ये आम्हाला ते त्याचा एक फायदा त्या ठिकाणी जास्त प्रमाणात झाला, हे मला या ठिकाणी सांगायचे. आणि खरंच
खऱ्या बऱ्यापैकी हा जीवन चित्रपट योगेशनी सांगण्याचा प्रयत्न केला की हे नसानसात घुमलेलं आहे की गरिबी काय असते, शेतकऱ्याची व्यथा काय असते, कुटुंबातल्या अडचणी काय असतात, बाजारपेठेमधला चढ उतार काय असतो, ह्या सगळ्यामध्ये K. D. Choudhary उद्योग समूहामधला प्रत्येक घटक हा शेतामध्ये राबतो. त्यामुळं आज Nashik असेल, पुणे असेल, इंदापूर असेल, Rajasthan असेल, Gujrat असेल, हे सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून आज K. D. Choudhary उद्योग समूहामध्ये डाळिंब व्यवसाय किंवा पालेभाज्या व्यवसाय असेल, फुलांचा व्यवसाय असेल, फळांचा विषय असेल, कांदा बटाट्याचा असेल, हे सगळ्याला जे न्याय देण्याची भूमिका आमच्या रक्तामध्ये निर्माण झाली असेल हे काळ्या मातीतनं. आणि म्हणून काळ्या मातीला किती झगडावं लागतं. आता हा बोलता झाला, त्याच्या हृदयातनं हे शब्द बाहेर पडले. खरं तर हे शब्द कधी बाहेर पडतात तुम्हाला कुठल्याही पुस्तकामध्ये हे पाहायला भेटत नाही. ज्यावेळेस आपण राबतो आणि स्वतः शेती करतो त्यावेळेस शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आपण त्याच भावनेने पाहतो, अरे हे माझं दुःख आहे, हे मी अशा पद्धतीने ज्यावेळेस राबतो शेतात त्यावेळेस मला न्याय मिळताना मला समोर अडचणीला सामोरं जावं लागतं. आणि म्हणून मी आजची ही व्हिडिओ बनवताना हे उद्याच्या मुलांचं हे भवितव्य जरी शेती असेल, व्यवसाय असेल, तरी उद्याचं भवितव्य हे इतरांचंही आपण जर पाहिलं तर मला असं वाटतंय की ही जी व्हिडिओ बनवताना नुसती वरवर आश्वासनं देणार नाही, आम्ही प्रॅक्टिकली काम करताना जे सामोरं जातोय आणि म्हणून शेतकऱ्यांना महाराष्ट्रामध्ये आज न्याय देण्याची भूमिका एकटा मी नाही आहे तर माझं कुटुंब आहे, आमचे थोरले बंधू आहेत जे आजही वय त्यांचं 70-71 वयामध्ये सुद्धा शेतीला ते अगदी देव मानतात आणि व्यवसायालाही देव मानतात. ते आम्हाला शिकवून देतात की तुम्ही सुद्धा शेतात या, आठवड्याने करा, तुम्ही व्यवसाय सांभाळत असेल तरी आठवड्याने या, 15 दिवसांनी या आणि ह्या शेतीची व्यथा काय चाललेली आहे, आज निसर्गाचा कोप काय चाललेला आहे आणि ह्याच्यामध्ये मजुरांच्या अडचणी काय चालल्या आहेत, औषधाच्या किमती काय चाललेल्या आहेत आणि बाजारपेठेची अवस्था काय चाललेली आहे हे तपासा. आणि म्हणून ह्या उजाड माळरानावरती आम्ही ज्यावेळेस हे नंदनवन फुलत असताना अनेक अडचणीला सामोरं गेलो असताना जवळजवळ 6 किलोमीटरची पाईपलाईन उजनी धरणाहून किंवा 8 किलोमीटरची पाईपलाईन आमची ज्यावेळेस येताना पाईपलाईन किती वेळा फुटते, लाईट किती वेळा जाते, ह्या सगळ्या समस्याला पाण्याचं शॉर्टेज झाल्यानंतर काय करायचं आणि हातातोंडाशी आलेला घास ज्यावेळेस निसर्ग कोपतो, पाणी कमी पडतं, अशा अवस्थेमध्ये ज्यावेळेस शेती फुलवतो त्यावेळेस मला असं वाटतंय ही माझी व्यथा नाही, ही तुमची पण व्यथा आहे. आणि त्या व्यथेला कुठंतरी सामोरं जाऊन मी आज लक्ष्मी शेती फार्ममध्ये आमच्या चाललेल्या घडामोडी ह्या नक्कीच तुम्हाला दाखवल्यात. आता पेरूचंही तुम्हाला दाखवतो, आंब्याचीही माझी शेती दाखवतो, परंतु हे दाखवण्यापाठीमागचा हेतू हाच आहे की अरे हे तुमचं दुःख नाही, हे माझं दुःख आहे. हे ज्यावेळेस माझ्या मनात प्रत्येकाच्या घटकाच्या रुजल त्याच वेळेस खऱ्या अर्थानं तुम्हाला न्याय मिळाल. आणि एका फळाची काय किंमत असते ती किंमत आजमायला स्वतः शेती केली पाहिजे. म्हणून पहिल्यांदा आडते होण्यापेक्षा पहिल्यांदा शेतकरी व्हा, शेतावरती जा, बांधावरती जा आणि मग आपली शेती ही करत असताना इतरांची दुःख पहा, असं ज्या निमित्तानं वाटतं. हा बोलायला लागला तर जवळजवळ अर्धा तास ना एक तास सुद्धा बोलेल, परंतु आता तुम्हाला काही मर्यादा आहेत ऐकण्याला, म्हणून आम्ही आता तुम्हाला दुसरेही दाखवतो. आणि जर तुम्हाला आमच्या व्यथा ऐकायची असेल तर योगेश शेठला, संदेश शेठला एकदा आमच्याकडं पण या आणि आमची शेती तुम्ही जसं आम्ही तुमच्या बांधावर येतोय तसं तुम्ही पण आमच्या बांधावर या. आणि आमची शेती ही किती कष्टमय आहे आणि तुमची शेती किती कष्टमय आहे, या दोघांची नाळ जुळली म्हणून आपण एकत्र आलो. आपला व्यवसाय वाढीला तुम्ही आम्हाला साथ दिली तशी आम्ही तुम्हाला माल विक्रीला साथ द्यायसाठी पुढे येत असताना ही आमची शेती ही आमची जरी असेल तर ही तुमची शेती पण आमची शेती समजून आणि त्याची दुःख तुमची नाही आमची दुःख समजून हा नक्कीच भविष्यकाळात शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी पुढची पिढी ही आमची कार्यरत आहे. आणि म्हणून हे K. D. Choudhary उद्योग समूहाचं हे 50 वर्षाचं जे नातं आहे, रोपटं लावलेलं, हे वटवृक्ष होताना आम्ही ह्या सगळ्या अडचणीला सामोरं जातोय आणि तुमच्या अडचणी त्या नजरेतून पाहतोय. म्हणून आज वटवृक्ष होत असताना इतरांना जरी वाटत असेल हा मोठा व्यवसाय हा कशा पद्धतीत झाला, पण छोट्या रोपट्यापासून ज्यावेळेस मोठं होतो त्यावेळेस त्याला पानं, फुलं, फळं येतात आणि त्याचा आनंद आम्ही घेत घेत आज 50 वर्षाची आमची परंपरा जपत असताना पुढची पिढी ही नक्कीच शेतकऱ्यांसाठी वरदान ठरेल असं मला या निमित्त वाटतं. चला आपण पुढच्या प्लॉटकडे जाऊया.
नंबर दोनच.
आज आपण पाहतोय की लक्ष्मी शेती फार्ममध्ये आमचे थोरले 2 नंबर बंधू आप्पासाहेब चौधरी, गणपतराव चौधरी यांचं नाव आहे, पण आप्पासाहेब आहेत आमचे, यांचे चिरंजीव योगेश असेल.
नमस्ते.
आता हे सकाळी 7ला बाहेर पडलेत. मी कर्नाटकचा दौरा करून माझ्या फार्म हाऊसला रात्री आलो, आमची भेट पण नाही झाली. आता त्यांना भेटायला मी शेतात आलो, पण डबे घेऊन त्यांना इथं शेती करावं लागते. जसं आपण नोकरीला आहे तशी आमची शेती चालू आहे. जेवायला जवळ घरे पण जात नाहीत, कारण मजूर पाठीमागे आहे. मजुरांना पण दिशा द्यायला, मजुरांकडनं काम करून घ्यायला, हे सगळं आपली यंत्रणा प्रत्येक प्लॉटला ही उभी असते. आणि जर मजूर आमचं जर पाठीमागं कोण आहे नाही, पण तरी पण इमानदारीने काम करणारे आमच्याकडे मजूर लाभले, त्यामुळे इथं काम चांगलं होतं.
इमानदारीने काम काम करतो.
तरी पण इथं ते थांबत असतात. आणि आता तुमचा अनुभव काय? आता ह्यांनी सुद्धा यांचं शिक्षण किती झालेलं आहे तुमचं शिक्षण?
BSc.
BSc झालेलं आहे, म्हणजे सायन्स साईडने यांचं शिक्षण झालेलं आहे. शिक्षणात कोण कमी नाही, शिक्षणात सगळी टॉपला आहे, पण शेती करायला आज पुढे आहेत. कारण नोकऱ्या करण्यापेक्षा व्यवसाय करावा ही भावना ठेवून आज इथं काम करतायत. तर आता पहिल्यांदा फळांचा व्यवसाय पुण्यामध्ये गेले 10-15 वर्ष त्यांनी पूर्वी केला, 15-20 वर्ष, आणि नंतर आता शेती करतात. रिटायरमेंटचा काळ आता शेतीकडे आहे. मी सुद्धा शेती करायलाच रिटायरमेंटच्या काळात इकडे येणार आहे. आणि आता हे जरी करत असलं तर यांची मुलं म्हणजे मंगेश शेठ असतील किंवा योगेश शेठ असतील, दोघं मुलं हे व्यवसाय करतात. तर तुमचा व्यवसायाचा काय अनुभव आहे आणि शेतीचा काय अनुभव चालला, शेतकऱ्याच्या व्यथा काय आहेत? आता मी या यूट्यूब चॅनलवर तुमच्या माध्यमातून हे काही संदेश देऊ इच्छितो.
व्यवसाय तर <clears throat> एक नंबरचा आहे, पण आपली शेती ही जोपासावा म्हणून आम्ही शेतीचं काम आपल्या वडिलोपार्जित शेती असल्यामुळं आम्ही वडिलोपार्जित शेतीचं जोपासना करत आहे.
बऱ्यापैकी वडिलोपार्जित शेती ही कमी होती, पण आता आम्हाला नंतर भविष्यात शेती घ्यावी लागली, कारण कुटुंब मोठं झालं की उद्या ती शेती कमी पडते. म्हणून आम्ही हे पुणे जिल्ह्यात इंदापूर तालुक्यात जरी शेती घेतली असेल तरी पण ती शेती जोपासली पाहिजे. शेती हा आपला आत्मा आहे आणि उद्याची सगळ्या फॅक्टरी बंद पडतील, पण शेतीची फॅक्टरी कधी बंद पडणार नाही आणि त्याचं उत्पन्नही कधी थांबणार नाही, कारण गरज आहे खाण्याची.
शेतीच्या उत्पन्नाशिवाय खायला दुसरं काही नाहीच ना.
हां,
कारखानदारीला काय, शेवटी कारखानदारी जरी केली तर शेतीशिवाय त्याला खायला काहीच नाही. म्हणून शेती हा म्हणून मेन पाय असं समजून आम्ही शेती जोपासतो.
पण शेती जोपासत असताना तुमच्या माध्यमातून तुम्ही काय म्हणजे बिझनेसमध्ये काय पाहिलं आणि शेतीमध्ये काय पाहताय?
<clears throat> Business हे उत्तमच आहे, पण शेतीसुद्धा उत्तमच आहे. पण जसं जसं ज्यांनी जसा त्या नजरेने पाहतो तसं त्याला ते वेगळं वेगळं वाटतंय. एखाद्याला वाटतं की व्यापार खराब आहे, पण व्यापार बी उत्तम आहे आणि शेतीही उत्तम आहे.
बऱ्यापैकी <clears throat> जिथं रमल तिथं काम कराल, तिथं रमलं पाहिजे आणि चांगला संदेश हा आपल्या कुटुंबाला दिला पाहिजे, ही आमची शिकवण आमच्या आप्पासाहेबांची. आणि आप्पासाहेबांना लहानपणापासून शेतीची आवड, दुसऱ्यांची जमीन खंडाणी करून घेऊन 6-6, 7-7 एकर खंडाणी, आमची
40 एकर गाजर केली ते आपण.
एकच एकर शेती होती, पण 40 एकर खंडाणी जमीन काय केलं होतं, गाजर केला होता, टोमॅटो केला होता, अन्य पिकं, फ्लावर, कोबी आमचे पुणे उरले हवेली तालुक्यामध्ये.
गाजर, फ्लावर, कोबी, टोमॅटो,
तर ही शेतीची आवड ही पूर्वीपासून आहे. आम्ही सुद्धा शेतीमध्ये खांद्यावरती पेट्रोलचा पंप असेल, खांद्यावरती असा पंप असेल, गटरूचा पंप असेल, औषधं मारलेली मंडळी आहे. म्हणजे आमच्यात कोणीही असं सापडणार नाही की तो त्यांनी शेती केलेली नाही.
शेती सगळ्यांनी केली.
शेती सगळ्यांनी केली, आमची सगळी मुलं पण शेती करतात, त्यामुळे शेतकऱ्याची व्यथा हे आम्हाला जवळून पाहायला मिळतात.
फार खुरापणीपासून तर फार तोडणीपासून सगळी कामं केली.
खुरापणी वा सऱ्या तोडणं, फुलं तोडणे, हे सगळे कामं आमच्या सगळ्या टीमने केलेली.
फुलं तोडणे.
हे आमच्या बंधूंचं आता तुम्हाला दर्शन दिलं, कारण हे जास्त करून पुढं फ्रंटला येत नाहीत, पाठीमागून सपोर्ट यांचा असतो.
नमस्ते.
नमस्कार. चला, या दोन पाईपलाईन आपल्या आलेल्या आहेत आणि जवळजवळ 6 ते 7 किलोमीटरची ही पाईपलाईन आहे. या दोन पाईपलाईन आता ते बंद ठेवावं लागले आहेत, कारण हे काळा पाषाण आहे आणि आजूबाजूच्या निसऱ्यातनं पाण्यातनं ही जवळजवळ 13,000 स्क्वेअर फुटाची विहीर आहे, 13 गुंठ्यामध्ये विहीर आहे आणि हे संपूर्ण आजूबाजूचं पाणी येतंय, पण पाणी इथनं टिपका पाझरत नाही, पण वरून आलेलं पाणी संपूर्ण इथं राहतंय. असंच जवळजवळ 8 किलोमीटरची दुसरी पाईपलाईन आहे आपली, पण हे पाणी व्यवस्था पण आहे म्हणून जो ह्या क्षेत्राला सगळं हे जातंय, म्हणजे पाणी पुरतंय.
बरोबर.
तर ही सगळी व्यवस्था ही करावी लागते शेतकऱ्याला आणि खूप मोठं विहीर खांदलेली, पण खूप खर्च करावा लागला आणि एवढा खर्च करून हे पाणी पहिल्यांदा हे आपल्याला स्टोरेज करावं लागलं पहिल्यांदा.
खूप खर्च आहे. बरोबर.
ठीक आहे.